पंढरीची वारी मल्हारीच्या दारी आणि अर्थात या जेजुरीगडाच्या पायथ्याशी आजचा असणारा माऊलींचा मुक्काम. मुळात वारी म्हटलं की आनंद, वारी म्हटलं की उत्साह आणि वारीचा हा जल्लोष म्हणजे आजचा जेजुरीच्या पायथ्याशी. अर्थातच या वारकऱ्यांसोबत चालत असताना एक अनुभवाला आलेली गोष्ट की या पंढरीच्या वाटेवर आलं की कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. मग भलेही सोबत कोणी असो नसो तरी सुद्धा एकदा पावलं चालायला लागली की ती थांबत नाहीत आणि असा हा वारीचा उत्साह आज जेजुरीच्या पायथ्याशी आहे. रामकृष्ण हरी. आता आपण आलेलो आहोत जेजुरीगडाच्या पायथ्याशी. तर आल्यानंतर अर्थातच आपण अशा एका सद्ग्रस्तांना भेटणार आहोत की या माऊलींवरती असणारी विशेष श्रद्धा. तर सर, तुमची ही कितवी वारी?
जवळपास 3-4 वर्षापासून वारी करत आहोत आम्ही आणि खूप असा आनंद आम्हाला या वारीमधून भेटतोय. एकदा वारी केली की वर्षभर आम्हाला ऊर्जा भेटते, वर्षभर आम्हाला काही करायची गरज नाही. आणि शहरी भागातले लोक तुम्ही पाहिलं असेल की पोट कमी करण्यासाठी पळापळ करत असतात, सकाळी वॉकिंग करत असतात, रनिंग करत असतात. पण मला असं वाटतं इतके जितके काही वारकरी आहेत कुणाचीच तुम्हाला चरबी दिसणार नाही, ढेरी दिसणार नाही. थोडं सांगायचं म्हणजे तुम्ही इथं जर 15-20 दिवस चालले तर तुम्हाला वर्षभर पुरेल असा व्यायाम होऊन जातो आणि तुम्हाला कुठलाही आजार शिवणार सुद्धा नाही, इतकी ऊर्जा इथून भेटते. माऊली वारीमध्ये चालल्याच्या नंतर साक्षात माऊलीचा प्रत्यय येतो. पंढरपूरला गेल्याच्या नंतर पंढरपूर विठ्ठल भेटेल की नाही सांगता येत नाही, परंतु या वारकऱ्यासोबत चाललं तर या वारकऱ्यामध्ये तुम्हाला माऊली आणि पांडुरंग नक्की दिसेल हे मी खात्रीपूर्वक सांगू शकतो.
नक्कीच नक्कीच. सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे आतापर्यंत समाजाच्या तळागाळापर्यंत अगदी मनामनापर्यंत पोहोचलेलं सुंदर असं हे चॅनल आणि या चॅनलचे असणारे हे एक आपण चालक म्हणूयात, अध्यक्ष म्हणूयात किंवा सर्वे सर्वा म्हणूयात आणि त्यांचा असणारा हा अनुभव. हा वारकऱ्याला पंढरीश पांडुरंग परमात्मा मिळतोच ही आम्हा वारकऱ्यांची धारणा आहे, परंतु एक नवीन आपल्याला मिळालेला हा संदेश आहे की जेव्हा तुम्ही वारीच्या वाटेवरती येता तेव्हा आल्यानंतर तुमचं शारीरिक स्थिती सुद्धा किती सुधारू शकते हे वारकऱ्याकडनं खरंच शिकायला मिळतं. घरी रोजचा असणारा व्यायाम प्रत्येक जण करतोच असं नाही आणि सध्या काळाची गरज आहे. आता कृत्रिम खाणं वाढलं. आमच्या लहानपणी आजी आजोबा आम्हाला म्हणायचे की आम्ही चटणी भाकरीवरती सुद्धा स्ट्रॉंग होतो, पण आता तसं युग नाही. पण आता खऱ्या अर्थानं हा व्यायाम सुद्धा घडतो, हा एक महत्वपूर्ण संदेश आहे. तर आपण आणखी वारकऱ्यांसोबत संपर्क साधणार आहोत. तर माऊली या या पुढे या, या या पुढे या. तुमची हे कुठली दिंडी क्रमांक?
हा, 2 नंबर.
रथामागे.
हा, रथामागे 2 नंबर.
अच्छा, कुठून आलात?
हा, बार्शीवरून आलो आम्ही, भगवान बार्शी.
अरे वा, बार्शीवरून आलात. हा, बघ घरी कोण कोण आहे?
हा, या मालकीण आहे, दोन मुलं आहेत, ते दोन सुना आहेत त्या.
अरे वा.
हां.
सासू आपलं सुना मुलं जा म्हणाले का पण?
हा, त्यांच्या परवानगीनं आलो होतो आम्ही.
परवानगी काढायला लागते अजून पण?
हा, परवानगी काढायला लागते, मालकीणची परवानगी काढायला लागते.
त्याकडे आहे.
परवानगी काढायला लागते अजून. वारीत येऊन कसं वाटतंय?
वारीत येऊन एकदम फ्रेश वाटतं, वातावरण पांडुरंगमय होतंय. आज खंडोबामय झालंय.
क्या बात आहे, आज खंडोबाच्या दारी आहे. येळकोट येळकोट.
हा.
क्या बात आहे. आणखी बोलाल?
हा, आम्ही एक नंबर दिंडीमध्ये आहेत, ज्ञानेश्वर महाराज येडशी.
अच्छा, आणि वारीत आल्यानंतर काही अनुभव?
हा, समाधान भरपूर, सुख समाधान, सोहळा पाण्याचे भरपूर आनंद आणि घरच्यांनी पाठवलंय.
अरे वा,
हा, सर्व घरच्यांनी, आई वडिलांनी, बायकोनं पाठवलं.
सुख, समाधान, शांती, शारीरिक मानसिक संतुलन या अनेक गोष्टी आपल्याला प्रत्येक वारकऱ्यांच्या मुखातून ऐकायला मिळतात.
हो, मानसिक तुम्हाला.
म्हणजे वारी ही नुसती शारीरिक, वैज्ञानिक, आध्यात्मिक इतकंच नाही तर मानसिक स्थितीवरती सुद्धा किती सुदृढ बनवते माणसाला. हे खरं आजच्या तरुणाईला लागणाऱ्या गोष्टी आहेत आणि या तरुणाईला लागणाऱ्या प्राथमिक गोष्टी जर आम्हाला वारीत मिळत असतील तर आम्ही वारी केलीच पाहिजे. जगात भारी पंढरीची वारी. क्या बात आहे. धन्यवाद.